नमस्कार. यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आल्यामुळे आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावे का? यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावे किंवा कोणत्या रंगाचे वापरू नयेत? यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, शिवाय कोणता टिळक आपल्याला लावायचा नाही. तर या दिवशी काय खाऊ नये, या दिवशी काय करू नये, काय करावे, या दिवशी कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत, शिवाय आपण शृंगार करत असताना कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत, संक्रांतीला कोणत्या चुका करू नयेत, अशी संक्रांतीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही गैरसमज होणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आपला हिंदू धर्मात प्रत्येक सणाला विशेष महत्त्व असतं. कपाळावरचं कुंकू, गळ्यातलं मंगळसूत्र, पायातली जोडवी, हातातल्या लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं असतं. इंग्लिश नववर्षामध्ये पहिला सण येतो तर तो म्हणजे मकर संक्रांती. हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. संक्रांती ही एक देवी आहे आणि ती देवी दुसरी तिसरी कोणी नसून आई जगदंबेचाच एक दुसरं रूप आहे. पण या देवीनं मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळं या देवीला संक्रांती असं देखील म्हटलं जातं. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसंच संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असतात. ती वेगवेगळ्या रंगांची वस्त्र नेसून आत येते. तर म्हणजेच वर्ष बदललं की देवीच्या वस्त्राचा रंग बदलतो, वाहन बदलतं, शस्त्र बदलतं. म्हणजे प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळं रूप धारण करून येत असते. संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देत असे. त्याला मारण्यासाठी देवीनं संक्रांतीचं रूप घेतलं आणि या संक्रांती देवीनं शंकरासूरला ठार मारलं आणि लोकांना सुखी केलं. म्हणून सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचं वस्त्र परिधान करू नये असं सांगितलं जातं. अशी त्यामागची एक छोटीशी धार्मिक कथा आहे. दरवर्षी पंचांगामध्ये संक्रांती देवीचं वर्णन केलेलं असतं. ती कोणत्या वाहनावरती आलेली आहे किंवा कोणत्या दिशेकडून आलेली आहे, कोणत्या दिशेकडे जात असते, असं संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगामध्ये बघायला मिळत असतं. संक्रांती देवीनं कोणते वस्त्र परिधान केलेलं आहे, तर देवीचं वाहन काय आहे, याला देखील फार महत्त्व असतं. हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगांचं वस्त्र परिधान केलेलं असतं तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र, कपडे आपण या दिवशी परिधान करू नयेत असं सांगितलं जातं. तर हे पद्धत फार पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे आणि प्रत्येक महिला तिचं तिच्या आवडीनं पालन देखील करत असतात. महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे आणि कोणता रंग आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर मैत्रिणींनो, यंदा तुम्ही मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 संक्रांतीचा पुण्यकाळ आहे. सूर्याचं मकर संक्रमण बालवकारणावर होत असल्यानं वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिनं पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा तिनं लावलेला आहे. वयानं ती कुमारी असून वाघावर बसलेली आहे आणि वासाकरता जाईचं फूल तिनं घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्प जाती आहे आणि भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा वनाक्षेत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहेत. पूर्वेकडून पश्चिमेस ती जात आहे आणि वायव्य दिशेस ती पाहत आहे. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीनं पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे आणि ती वाघावर बसून येणार आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवकार्य पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळ्या रंगाला पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसंच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्योदय, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहाचं प्रतिनिधित्व करत असतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिप्रिय आहे. पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केल्यानं आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो आणि भगवान विष्णूंचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसंच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील हळकुंडाच्या हळदीला जेवढं महत्त्व आहे तर तेवढंच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. परंतु यावर्षी मकर संक्रांती आहे तर ती पिवळ्या रंगावरतीच आलेली आहे. त्यामुळं आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही.
पण त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, कारण की हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. ज्यांची पहिली मकर संक्रांत आहे तर अशा मुलींनी देखील हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण की नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी जेव्हा लग्न होतं तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला, याशिवाय साखरपुडा असो किंवा लग्न असो किंवा कोणताही सणावाराला बघा, अगदी डोहाळ जेवणापर्यंत आपण हिरव्या रंगाची साडी ही केशरी रंगाची साडी नेसू शकता. निळ्या, लाल, जांभळ्या रंगाचे कपडेसुद्धा परिधान करू शकता. याशिवाय तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, कारण की मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण सर्वजण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे किंवा वस्त्र परिधान करत असतो. याचं कारण काय की या रंगामध्ये किंवा डार्क कलरच्या रंगांमध्ये उष्णता जास्त प्रमाणामध्ये शोषून घेण्याची शक्ती असते. कारण की संक्रांती हा सण बघा पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी ही खूप भरपूर प्रमाणात असते आणि यामुळं संक्रांतीला आपण जर काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपलं शरीर हे उबदार राहत असतं. तर त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता. परंतु मैत्रिणींनो, पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे तरी या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचं वस्त्र चुकूनही परिधान करायचं नाही. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत आलेली आहे तर आपण हळदी कुंकू लावावं का, कारण हळद ही पिवळ्या रंगाची असते. तरी संक्रांतीने तर केशराचा जो टिळा लावला आहे तर तो आपल्याला या दिवशी लावायचा आहे की नाही, आणि आपल्या पिवळ्या रंगाची आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तर काहीही हरकत नाही, फक्त वस्त्रासाठी आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. देवीनं केशराचा टिळा लावलेला आहे, त्यासाठी केशराचा टिळा न लावता आपण हळद कुंकू ही वापरू शकतो. तर अशा प्रकारे आपण या नियमांचं पालन करायचं आहे. सणासुदीला आपण दागिने घालत असतो बघा, कारण की दागिन्यांशिवाय आपला कोणता साजशृंगार हा पूर्ण होत नाही. तर सोन्याचे दागिने देखील पिवळ्या रंगाचे असतात, तर मग मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बऱ्याच जण विचारत असतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण की हळदीचा दागिन्यांचा हे कलर जरी पिवळे असले तरी तरी देखील फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला करायचा नाही आहे. सोन्याचे दागिने, हळद तुम्ही निश्चितच वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत, त्यासाठी तुम्ही मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीत. संक्रांतीने वासाकरता जाईचं फूल घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. हातामध्ये बघा बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालू तेव्हा त्या पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही हिरव्या काचेच्या बांगड्या आवर्जून घाला. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यांसोबत लाखेचा चुडा घालण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. तर शक्य झाल्यास तुम्ही या मकर संक्रांतीला लाखेची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घाला. हिरवा काचेच्या बांगड्या घालण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या आवर्जून घाला. बांगड्या घालत असताना या ठिकाणी तुम्हाला मेटलच्या बांगड्या किंवा प्लॅस्टिकच्या बांगड्या चुकून देखील घालायच्या नाही आहेत. पिचक्या बांगड्या हातामध्ये ठेवायच्या नाही आहेत. त्यामुळं आपल्या घरामध्ये दारिद्र्य येतं. त्यासाठी पिचक्या बांगड्या असतील किंवा बांगडी पिचकलेली असेल तर ती लगेचच तुम्ही हातापासून दूर करायची आहे. मैत्रिणींनो, आपण एका हातामध्ये 6 तर एका हातामध्ये 7 अशी चढती बांगडी आपल्याला घालायची असते. तर बांगड्यांचे हे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीला पाळायचे आहेत. यावर्षी संक्रांती देवीची आहे तर ती पायस भक्षण करीत आहे, म्हणजे पायस म्हणजे खीर. तर या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. तुम्ही कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण की देवीचे जे करत आहे ते आपण करू नये असं सांगितलं जातं. त्यासाठी ती पायस भक्षण करीत आहे म्हणजे खीर खात आहे. त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा घरामध्ये आपल्याला खीर जी आहे तर ती खायची देखील नाही. असे थोडे नियम आपल्याला पाळायचे आहेत. मैत्रिणींनो, थोडक्यात पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचं नाही. या व्यतिरिक्त इतर रंगाचं किंवा काळ्या रंगाचं वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. हळद वापरू शकता, सोन्याचे दागिने वापरू शकता, परंतु आपल्याला केशराचा टिळा देखील लावायचा नाही किंवा मोत्यांचे दागिनेसुद्धा घालायचे नाहीत. बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा मेटलच्या, प्लॅस्टिकच्या बांगड्या अशा बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही इतर बांगड्यासुद्धा घालू शकता. गजरा घालत असताना जाईच्या फुलाचा गजरा वापरायचा नाही.
मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणं, कठोर बोलणं, वृक्ष गवत तोडणं, गाई म्हैशींची धार काढणं, शेण काढणं, तसेच कामविषयक कामे, तामसिक पदार्थ सेवन करणं ही कामं अजिबात करू नयेत. तर मैत्रिणींनो, या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल अशी कार्य आपल्याला चुकून देखील करायची नाही आहेत, कारण या दिवशी आपल्या घरामध्ये आपण मांसाहार देखील चुकून बनवता कामा नये. या दिवशी कांदा लसूण देखील वर्ज्य केला जातो बघा. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अतिशय महत्त्व असतं, अनन्यसाधारण असं. तर या दिवशी तुम्हाला शक्य असेल तितकं तुम्ही नवं भांडं, गाईला घास, अन्न, तीळ, पात्र, तूळ, गूळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादीचे यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. संक्रांतीचा फल या दिवशी काय आहे, तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांतीचं जेथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होतं. आणि मंगळवार 24 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल. तर बुधवार 15 जानेवारी रोजी करिदिन म्हणजे किंक्रांत म्हणून साजरा केला जातो, ज्या दिवशी दूरचा प्रवास करायचा नसतो, महिलांनी केस धुवायचे नसतात. अशा प्रकारचे नियम आपल्याला पाळायचे आहेत. तर मैत्रिणींनो, ही माहिती किंवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसंच जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.